तू सीधा कर, एक आहे तो सीधा कर दे.
हा थांब, इकडे बघ. मित्रांनो, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे Kokan Hearted Boy या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आम्ही एवढे जण फिरायला चालले आहोत. फिरायला चालले आहोत. बघा, पाऊस पडल्यामुळे शेतात पाणी बघा किती भरलंय. आणि आम्ही खेकडे पकडायला सुद्धा जाणार आहोत. हा बघा, हा माझा भाऊ खेकडा गलवत आहे.
कसला मोठा होता.
पाणी भरलं शेतात ना. इथंच VPL होते. हा शेत भरलाय ते.
इथे चौथी होत्या ना, म्हणून चौवट
तर आता आपल्याला पहिला खेकडा भेटलेला आहे. बघा, माझ्या हातात आहे. अजून पकडायचे आहेत.
पिशवी दे हिला, दे पिशवी.
त्या पिशवी दे. बघू दे, थांब थांब थांब.
तर हा आता आपल्याला दुसरा खेकडा भेटलेला आहे.
तिकडं कर.
बाजूलाच नाही वर, तिथं तिथं आहे ती. झूम करा.
पिल्ला बघू दे. हा इकडे इकडे आम्हाला कसं दिसेल एवढं लांबून?
दाखव. हा, ती बघ, ती बघ, छोटी छोटी दिसते ती.
कुठून जायचंच नाही.
दाखवच नाही.
हे बघा, कुत्र्यांची मस्ती बघा कशी. दोघा कुत्रा मस्ती करतायत शेतामध्ये.
तिच्या टाक.
भेटला.
तुम्हाला दोघींना घ्यायची आणि मम्मी आणि मला घेते. थांब जरा.
थांब जरा, खेकडा आहे मोठा वाला.
आहे तिथं.
हा मग हवं.
हे नको घ्यायला वाटतं. नंतर येताना घ्यायचं काय?
हा, नंतरला घ्या येताना.
सारखी भरती येते.
पान आहे.
तर आता असे खूप खेकडे भेटणार आहेत आपल्याला पुढे. पिल्ला सोडा आलेत ते. तर चला, पुढे जाऊया आता.
दे दाखव तुला. दे टाक गं.
दाखव खेकडा.
धीरे धीरे दाखव.
दाखव तुला. टाक. कसं ना
कुठे काय रे अजून?
काय होती ती, काय होती?
कुठं पडताय?
बघ, दिसतंय का नाही?
रिमझिम आहे तो.
इथे एक माझा चष्मा खराब होतो ना.
हो ना.
तर आता आम्ही दोघं भाऊ तिकडे गेलेले आहोत खेकडी पकडायला तिकडे बांधाजवळ.
तुला हात धुवायचा आहे मी लांब.
तर बघू भेटते का नाही.
दे दे, दे, चला.
बघ किती छानसं निसर्ग आहे हिरवगार.
असं मजा वाटतं ना पाणी.
शेत आहे, खूप मोठा आहे शेत. तर बघ का हा खेकडा भेटला आम्हाला.
अंगडात गला ना त्याने.
काय करते? शी, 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 शी. चला मम्मी, चला आता.
वला पण आहे.
थांब थांब, होलं पण आहे, था असती.
नीट जा, नाही तर आपण सावकाश. माझं ओलं बघ.
हे असतीत नाही बाई, बाई आहेत. होलं जमव. हा ते बघ आहे तिथं. तो बघ एक द्या तिथे वरती बघ.
काय
ह्या घे पिशवीत टाक.
मला वाटलं की तिथलं येतात तिथलं.
त्याच्यातच टाक पिशवीतच. घे वाला.
पुढे पुढे करते बघ.
हा हा, गुलगुली ना. पण जाही इथं पण जाते. गेली गेली. मासा असतो.
मला इथं पाणी बघायचंय म्हणून.
कसला पाणी बघते?
आवाज येतोय ना थोडं.
अरे इथं पहिले असं पाणी भरलेला आणि इथं खाली झरणा होतो तसं वाटत. हा, आणि मग पप्पानी काय केलं माहितीये?
खेकडी वाली बघ आता किती मोठा आहे तो.
हा, आता पण मागाशी पकडा त्यासारखं आहे बघा.
हा घ्या. नाही, वरती कर पॅन्ट.
हा बघ, हा बघ, त्यासारखा आहे मगाशी पकडला आता तर. हे बघ, ते आहे.
नाही, वरती कर पॅन्ट. ती कर, अशी कर.
तर आता आपल्याला एवढे सगळे खेकडे भेटलेले आहेत बघा, एवढे खेकडे
टाक.
तू चाप त्याच्यात.
भेटलेत. आता आम्ही आता पुढे आलो. ही नदी आहे.
इथे तरी पण किती असेल?
आणि तो तर तिथपर्यंत लागला तो.
काही दिवस आधी आम्ही तिथे पोहत होतो.
बघ ना, खाली होता ना आणि वरती किती वाटतंय
तूच बोलते.
आता पाणी आलंय पावसामुळे.
तो आता.
हा, आता वाटत की थोडीशी जागा आहे.
तर चला आता वरती जाऊया.
पण मोठी
इथना वरती वाट आहे,
हा, मोठी आहे तेच
लांब आहे.
तर चला जाऊया सगळी.
बोलते. वरती आलाय खड्डा बघ. चला.
ही बघा, ही आमची कोंड आहे. बघा किती पूर आलाय कोंडीला. 2 दिवस लगातार पाऊस पडल्यामुळे. आता कमी पाणी आहे. पूर आला ना, ती दगड दिसते ती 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 वरती. आणि बघा, तुझ्या वरती त्याच्यावरनं पाणी येतं. पाणी
बघ यार.
2-3 दिवस पाऊस पडल्यामुळे झाले.
तर चला आता रिव्हर क्रॉसिंग आलेली आहे.
ए हात पकडा एक एकाचं.
तर चला आता नदी पार करून जाऊया दुसरीकडे. तर हे बघ काय मधीच टाकले. आता चला जाऊया अजून पुढे. खूप घाबरते ते.
आता आम्ही ही नदी क्रॉस करून आलेलो आहोत. तर चला आता इथनं आपण पावसच्या बोटीला जाऊ. खूप छान आहे, तर चला जाऊया.
चला चला रे.
पाऊस नाही होते.
नाहीच आहे.
तर आता सगळ्यांनी नदी पार केलेली आहे.
तो दिसतोय धबधबा तो.
तरी पाऊस होतो नाही, इथं पण पूर आलाय.
एवढ्या वरती. मग तिकडे वरतीच आहे तो.
आज पाणी खालती जातो कोंडीला.
पाणी खूप थंडगार आहे.
मग तिकडं आता पाणी गोल फिरतो.
ए, पाणी काय जास्त भरलंय का?
नाही, कातवलं आहे.
ए, इथं कातळच आहे फक्त.
हे पाय स्लिप होईल,
हा, म्हणून काय दगडी वगैरे नाही काय. पण मला वाटलं ते नाही कसलं. मला पण असंच वाटलेलं. थंडगार पाणी. स्नेहा, पाय सरकतोय. चप्पल काय झाली?
पाय स्लिप होईल हा.
चला चला.
काय बसायचं तिथे? आमची सगळी वल आहे इथं तर काय पण इकडं नाही.
इथे
बला नाही ग.
वाला.
अरे बला तू वलच बोलतो तुम्ही. अशी काय तिथे तर वली झाली अर्धी.
तर आता आम्ही दुसरीकडे आले आहोत खेकडे पकडण्यासाठी. बघ इथे गाय चरते तिथे. बघ किती हिरवळ आहे इकडे.
मस्त असा हिरवागार.
अजून खेकडी बघत आहोत, बघूया भेटते का नाही इकडे. अजूनपर्यंत एक पण नाही मिळालंय.
गुरं चरतायत.
ह्याच्यामध्ये पण हे असतील खेकडी. कुठं आहे? श्रिया दीदीला पण घेऊन.
इकडून कुठून इकडून जायचं आहे.
मम्मी कुठलं काय असतं ग?
पकड पकड.
काठी
मी मात्र
तर आता इथे
पाय दाख.
पकड.
आपल्याला पहिला खेकडा भेटलाय या साईडला.
थांब थांब, आई इथे ना.
चला पकडू याला.
चपली
लवकर घे, जोर करते जा.
इथं पण आहे ना कुठं बोलत होतं
मोठा खेकडा आहे
हे बघ पिल्ला, ही बघ.
बघा, काला काला.
पिल्ले सोडा येतात.
मला कुठं करते
पिल्ला सोडायला म्हणून.
तर आता आम्ही सर्वजण दुसऱ्या शेतात आलेले आहोत. तिथनं उतरण आहे. तर बघूया इथे काय खेकडी भेटतात काय.
बघ किती मोठी आहे बघ.
ठीक आहे, काढ काढ.
बघ बघ इथं बघ. बघ किती मोठी आहे.
घे घे घे. ही बघ, दोन आहेत.
कलवा. दोन आहेत. इकडं इकडं.
पिल्ला सोडा आता.
हे मोठे आहेत तिथं.
जोडपाय जोडपाय.
थांब थांब.
बापरे, चांगला बघ. आणि त्यातनं पोरं
पळते पळते, तिला पकड.
अरे आड का तिला.
पोरं निघते बघ त्यातनं.
थांबा थांबा थांबा.
पकड ना सगळे पोरं सोडायला चाललेत.
पकड एकाला काचा तरी.
थांब थांबवून ठेव.
हा पकड.
थांबा.
पोरांना पण जेवण भेटला पाहिजे.
हिला बघा तुम्ही.
नंतर तीच आपण खातो. आम्ही नाही खात.
कुठे गेले? मोठी
तिला सोडू घे.
इथं आहे का तुम्ही वरडतो कशी?
अरे घालवशील तिला.
घे देवा कर देवा.
द्याव्यान थोडी पकडतो, फाटू आहे तो.
किती खेकडे आहेत शेतात?
थांब, गजून झाला.
अंगडा बघ कसं वरती करतात लगेच.
हे पिल्ला आहे.
पिल्लं काढलीस दाख?
नाही काढले.
नाही काढले. द्याव्या ये ना, काठी आण ना.
हा काय करतोय तिथे? हा काय करताय?
काठी
काटे पाटी बोचा खाल्ला पण एक निघली.
निघाला.
तू कुठं बसशील? राहू दे ना त्याला.
पाहिजे पिल्ला.
ती छोटी आहे, नको.
हिचा पिझ्झा पाहिजे, पिल्ला पिझ्झा पाहिजे.
ते घे बस.
हो पाहिजे.
नको आता नको, नंतर लगेच.
इथे इथे स्वच्छ पाण्यात टाक ना. हा बघ छोटा एक.
हा ह्याला पकड. हा हा पकड, हा पकड, हा छोटा एकदम. मम्मी येते तुझ्याकडे.
स्वच्छ पाण्यात पाहिजे त्याच्या.
पकडला?
हवं त्याला आपला.
मारते ना. कुठं आहे हा बघ.
हा पांढरा खेकडा भेटला इकडे पहिला.
छोटा पिल्लू पाहिजे मला एकदम छोटूसा.
बाकी जास्त करून कालेच खेकडे भेटले आपल्याला.
मोठा आहे.
मी पकडला खेकडा.
हा.
अंगणात चावला.
पकड पकड.
अंगडा आहे पण त्याचा सोडू.
हा कर.
ह्याच्यात नको टाकू, मारते
काठी लाव.
नंतर येऊ आपण पकडायला.
त्या गेले गे. अंगडा गलवले.
हा मोठा आहे, हा घे.
हा घे. थांब, एक अंगडा आहे, अटकव.
हा मोठ्याला कर.
अटकव. तू बाजूला, तू बाजूला.
हे छोट्याला घे ना.
ते बच्चा आहे वाटतं हा.
दाखव.
हाय बच्चे.
हो.
घे ना, घे.
बंद केला ना तुम्ही?
या येते हो ना.
हा चल.
पाहिजे काय खेकडा बघ इथं मोठं आहे. अरे हा सगळा घ्यायला या.
हे बघा एवढे वले भेटलेत आम्हाला.
ठेव पिशवीत टाक.
अजून पिशवीत आहेत.
सावकाश. ए इकडे नको पाहिजे, इकडून ये.
हे बघा इथे दोन खेकडे आहेत, बघा कसे आहेत काले.
दोन आहेत ते.
एक दोन, एक आणि दोन ते दिसली.
हा कालेटीत आहेत दोन्ही.
आणि हा धर.
हा बघ इकडनं बाहेर आला.
हा काढ.
हा मारतय तरी तिथं.
तू बारीक नको रे पकडू.
ते आंगडं कर.
हे गप्पा आहेत ना दोघा.
पकड पकड पकड. पिल्ले सोडते.
अरे अरे आंगड्याने इथं धरलेला माझ्या हाताला.
तुझ्या हाताला धरते.
बाहेर काढा ना तिला.
बाहेर काढा का तिला.
हा बाहेर थांबते काठी. निघाला पिल्ला पण.
गेली गेली.
आठ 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 आठ.
अरे काय करतोस? कोणा काढू तो खाजून नको करू. अबा, हा पण.
अबो मला पण आहे
इकडे
माझ्या हाताचा पट्टी.
बिलात गेला रे.
आहे ना, माहिती आहे.
तर आता खूप टाइम झालाय, आता आम्ही घरी जात आहे. बघूया रस्त्याला काय खेकडी भेटली ते भेटेल. तर चला आता आम्ही सगळी जातो.
हे चप्पल पकडा नाही तर घालवशी.
तुझी चप्पल कशी अडकत आहे तिथं आहे. अरे तिथं दोन चप्पल पोलीसला तू मधून तिकडे. माझ्या पाय रे आता. काय हो बापरे.
कुठं आता जाशी कुठं नाही, इकडे रस्ता आहे तिथून नको.
आता
हाय करा. चला आता इथून चला
ए देवी चल. आपल्याला आज खूप खेकडे भेटले. तर चला जाऊन घरात जाऊन दाखवतो तुम्हाला.
कर आंघोळी.
आऊच लागला माझ्या. कर मग पायाला लागला जोरात. मस्त आहे ना इथं? हा मस्त आहे. तिथून आपण गेलेलो ना.
काय सांगतो काय सांगतो
परत भिजली यार ही.
बोललं नाही का त्या?
किती खेकडी पकडलेली आहेत.
ही पकडा.
खेकडी दाखव.
मी नाही दाखवणार, तू दाखव ग.
दाखव दे, दाखव खेकडी. इतकी खेकडी पकडलेली आहे.
आम्हाला एवढी सगळी खेकडी भेटलेत.
घरी चाललो सगळेजण, खूप थकलोय.
हे दुसरं आहे.
पनवेलला भेटलेली नाही आणि ही फुलं.
तर आता आम्ही दोघे भाऊ पुढे जाते आणि हे पाटणं येते.
मस्त पाणी वाटत ना.
आम्ही दोघं पुढे आहोत.
हो आला आपला. मी होय.
हम्म.
मग तर आता आम्ही आमच्या घराजवळ पोहोचलेलो आहोत. थोडाच टाइम लागेल, इथून जवळ आहे घर. हा आमचा वरल गाव आहे. ही आमच्या गावाची एंट्री आहे.
चलो गाडी येते बेटा.
तर चला जाऊया घराकडे.
पाणी असं झालं टेढे मेढे.
ह्या पिशवीत अर्ध टाका ना.
बघा खेकडी आणलेली
एवढे सगळे खेकडे भेटलेत आपल्याला.
टोपान जा
आहेत.
बघा किती सारे खेकडे आहेत.
ना भरायला पण आहे तुझं.
जास्त करून कालेच आहेत, पांढरे पण आहेत.
जा काहीतरी आणजा, मी देते.
जा डब्यात तुम्हाला आणजा नाही बा ने.
खूप फिरून आलो आम्ही.
बघा एवढे सगळे खेकडी पकडून आणले.
जातो घेऊन या.
खायला कोण?
मम्मी
खाईला बाबा खातात जा. टोप घेऊन ये जा.
जायचं आईकडे आणि झाकण पण घेऊन येते, तू टाकशील.
मी घेऊन जातो घरात.
हो जा जा जा.
होले पण आहेत होले.
तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की
तो सीधा कर, एक हात सीधा कर दे.
हा थांब इकडे बाजू.
चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. असेच खूप व्हिडिओ येत राहणार. तर चला बाय.